D News Marathi, आपलं शहर आपली बातमी. नाशिक जिल्ह्यातील कळवणच्या भादवण गावात रहिवाशी नसणाऱ्या 181 बोगस मुस्लिम कुटुंबियांना प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा लाभ दिल्याप्रकरणी माजी खासदार व भाजप नेते किरीट सोमय्या यांनी घेतली कृषी अधिकारी कार्यालय व पोलीस ठाण्यात भेट. सदर लाभार्थी बांगलादेशी असल्याचा संशय व्यक्त केला. जागरूक ग्रामस्थांमुळे हा गंभीर प्रकार समोर आला असून या प्रकरणी संबंधितांवर गुन्हा दाखल करून सखोल चौकशी करण्याची मागणी सोमय्या यांनी केली. तहसीलदारांनीही गुन्हा दाखल करण्याचे मान्य केले. विशेष म्हणजे या 181 लोकांना पहिला हप्ता मिळाला, मात्र त्याबाबत ओरड झाली. हे 181 लोक कोण याचं जर संशोधन केलं तर यांचे बँक खाते बांगलादेशाच्या बॉर्डरवर गावातील असल्याचे प्रथमदर्शनी दिसतात. त्यांची चौकशी सुरू होणार आहे. यातून मोठा घोटाळा समोर येण्याची शक्यता माजी खासदार किरीट सोमय्या यांनी व्यक्त केली. D News मराठीसाठी विशेष प्रतिनिधी, कळवण.
लागलं आणि येण्याचा उद्देश हा आहे, हे इथे आता ग्रामस्थांचा जागरूकपणामुळे बाहेर आलं. हे दुसरीकडे असेल तर माहित नाही आहे, माहित नाही आहे, पण असूही शकते. जसं जन्म प्रमाणपत्र घोटाळा बाहेर आला त्यावेळी माझ्याकडे तक्रार तर मालेगावची आली होती, पण आता लक्षात आलं की विधानसभा निवडणुकीचा आचारसंहिता प्रचाराच्या दरम्यान 2 लाख लोकांनी बोगस अर्ज केले, म्हणून इथून एवढा मोठा घोटाळा निघाला. तर यात पण आता गुन्हा दाखल तर निश्चित होणार आणि गुन्हा दाखल झाल्यानंतर काही दिवस आपण पोलिसांना देऊ, काय बाहेर येते पाहू.
मग अधिकाऱ्यांवर सर काय काय चौकशी अधिकारी?
आता यात इन्व्हेस्टिगेशन पोलिसांनी करायचं मान्य केलं आहे. हे तक्रार मादी घेतात किंवा सरकारतर्फे म्हणजे तहसीलदारतर्फे तो वेगळा मुद्दा आहे. चौकशीत माझ्याकडची जे मला भीती वाटते ते सगळी सांगितलेली आहेत. आता त्यांना बँक अकाउंट चेक करण्यासाठी जर तिथली मदत लागली म्हणून मी त्यांना हेही मान्य केले की रिझर्व्ह बँक, केंद्र सरकार सगळ्यांची मदत मिळवून देऊ. त्यात कोणी अधिकारी होता की नाही, हे अकाउंट कसे उघडण्यात आले, कुठून उघडण्यात आले, एकाच वेळी उघडले गेले की काय, हे सगळं चौकशीत यांना सायबर एक्सपर्टची पण मदत लागणार, आम्ही देऊ.
साहेब, देवळ्याचा बांगलादेशी महिला अवैध राहत होती देवळ्याला, तर त्याच्यात काय कारवाई केली? त्याच्यात का अटक झालेली नाही आरोपीला अजून?
आज बांगलादेशची विषयावर आणि जे जन्म प्रमाणपत्र घोटाळा झालाय त्यासाठी 4 वाजता मी नाशिक आयजींना भेटणार आहे, त्यावेळी याची
पहिले मालेगाव जन्मदाखला होता आणि आता कळवण हल्ला, काय नेमकं?
प्रधानमंत्री किसान सन्मान योजना यात पण बांगलादेशी घुसले अशी माहिती ग्रामस्थांनी मला ग्रामपंचायतच्या पदाधिकाऱ्यांनी काही दिवसापूर्वी दिली. गेल्या 8 दिवसात हे कन्फर्म झालं की ही गोष्ट खरी आहे. हे 181 लोकांना पैसे गेले. तक्रारी केल्यानंतर आत्ता तहसीलदारनी त्याच्या संदर्भात आता पोलिसात तक्रार करायचं मान्य केलं आहे. त्यांना पहिला हप्ता गेल्यानंतर बोमाबोम झाली म्हणून पुढचे हप्ते दिले गेले नाही आहेत. पण हे 81 लोक कोण? कारण की थोडं संशोधन केलं तर याचे जे बँक अकाउंट आहे हे पश्चिम बंगाल आणि तिथल्या बांगलादेशला लागून असलेल्या गावातले आहेत. म्हणजे बांगलादेशचे लोक हे आपल्याकडे लाभार्थी म्हणून नावं रजिस्टर्ड करून घेऊन पैसे खातात. या एक योजनेत सापडलं, दुसऱ्या योजनेत काय असेल, म्हणून मी पोलिसांना आग्रह केला आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल करण्याचा कबूल केलं आहे. ते आता तहसीलदार आणि बाकी अधिकाऱ्यांचे बोलणार. हे 81 लोक हे कोण, कोणी अकाउंट उघडले, बँक अकाउंट कुठले, त्यात काय काय व्यवहार झाले आहेत, त्यासाठी गरज पडली तर केंद्र सरकारची पण मदत घेऊ.
सर, याचं
लागलं आणि येण्याचा उद्देश हा आहे, हे इथे आता ग्रामस्थांचा जागरूकपणामुळे बाहेर आलं. हे दुसरीकडे असेल तर माहित नाही आहे, माहित नाही आहे, पण असूही शकते. जसं जन्म प्रमाणपत्र घोटाळा बाहेर आला त्यावेळी माझ्याकडे तक्रार तर मालेगावची आली होती, पण आता लक्षात आलं की विधानसभा निवडणुकीचा आचारसंहिता प्रचाराच्या दरम्यान 2 लाख लोकांनी बोगस अर्ज केले, म्हणून इथून एवढा मोठा घोटाळा निघाला. तर यात पण आता गुन्हा दाखल तर निश्चित होणार आणि गुन्हा दाखल झाल्यानंतर काही दिवस आपण पोलिसांना देऊ, काय बाहेर येते पाहू.
मग अधिकाऱ्यावर सर काय कारवाई, जो दोषी अधिकारी?
आता यात इन्व्हेस्टिगेशन पोलिसांनी करायचं मान्य केलं आहे. हे तक्रार मादी घेतात किंवा सरकारतर्फे म्हणजे तहसीलदारतर्फे तो वेगळा मुद्दा आहे. चौकशीत माझ्याकडची जे मला भीती वाटते ते सगळी सांगितलेली आहेत. आता त्यांना बँक अकाउंट चेक करण्यासाठी जर तिथली मदत लागली म्हणून मी त्यांना हेही मान्य केले की रिझर्व्ह बँक, केंद्र सरकार सगळ्यांची मदत मिळवून देऊ. त्यात कोणी अधिकारी होता की नाही, हे अकाउंट कसे उघडण्यात आले, कुठून उघडण्यात आले, एकाच वेळी उघडले गेले की काय, हे सगळं चौकशीत यांना सायबर एक्सपर्टची पण मदत लागणार, आम्ही देऊ.
साहेब, देवळ्याचा बांगलादेशी महिला अवैध राहत होती देवळ्याला, तर त्याच्यात काय कारवाई केली? त्याच्यात का अटक झालेली नाही आरोपीला अजून?
आज बांगलादेशची विषयावर आणि जे जन्म प्रमाणपत्र घोटाळा झालाय त्यासाठी 4 वाजता मी नाशिक आयजींना भेटणार आहे, त्यावेळी.